जी मंत्रिपदं मिळाली त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेलाच करून दिला. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. गडहिंग्लज इथं झाला संजय गांधी निराधार योजनेच्या प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम. गोरगरिबांची कामं मनापासून केली, त्यासाठी कधीही कंटाळा केला नाही, म्हणूनच आतापर्यंत वेगवेगळी मंत्रिपदं भोगली. जी जी मंत्रिपदं मिळाली त्या पदाचा फायदा सर्वसामान्य जनतेसाठीच केला, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गडहिंग्लज इथं संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लज येथील पंचायत समितीमधील बचत भवनात हा कार्यक्रम झाला. यावेळी संजय गांधी निराधार योजना आणि विविध योजनांचे प्रमाणपत्राचे वाटप लाभार्थ्यांना करण्यात आले. यावेळी बोलताना मुश्रीफ म्हणाले की गडहिंग्लज तालुक्यात संजय गांधी निराधार योजनेसह विविध योजनेसाठी नऊ हजार लाभार्थी आहेत. त्याच्यासाठी एक कोटी अडतीस लाख अनुदान येत असतं. निराधार लोकांना हे अनुदान वेळेत मिळावं यासाठी कायम प्रयत्नशील असतो. प्रशासकीय अधिकाऱ्यांनीही या योजनांचं अनुदान देण्यासाठी दिरंगाई न करता तात्काळ ते लोकांना उपलब्ध करून द्यावं. दीन दलितांसाठी, दिव्यांगांसाठी आपण वेगवेगळ्या योजना निर्माण करून त्यांना पाठबळ देण्याचं काम केलंय. मात्र कार्यकर्त्यांनी आळस न करता असे जे कोण लाभार्थी असतील तर त्यांना हे फायदे मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावं. राजकारणात कायम कार्यकर्ता हा सक्रिय असला पाहिजे, तरच तो राजकारणात टिकून राहतो, असा विश्वास देखील नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. यावेळी प्रांताधिकारी बाबासाहेब वाघमोडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सिद्धार्थ बन्ने, हारून सय्यद आदींनीही मनोगत व्यक्त केली. गटविकास अधिकारी शरद मगर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, गुंड्या पाटील, महेश सलवादे, वसंतराव यमगेकर, सुरेश कोळकी, अमर मांगले, दीपक कुराडे, रेश्मा कांबळे, शर्मिला पोद्दार आदींसह राष्ट्रवादीचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.